नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशात तुम्ही सर्वजण? आता तुमचे दहावी झालेली आहे आणि यानंतर तुम्हाला polytechnicला registration करायचं आहे. ठीक आहे, काही केलेत, काही करायचे आहे, कोणाला माहिती नाही, कोणाला माहिती आहे. ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांनी सगळे करून घेतलेत, पण ज्यांनी काही माहिती नाही आहे, कोणा कोणाला जे काही माहिती नाही ते काय माहिती नाही ते आज तुम्हाला माहिती करून देण्यासाठी मी व्हिडिओ घेऊन येतोय. तर सर्वात अगोदर आजपर्यंत तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जे काही नवीन नवीन व्हिडिओ आहेत तुमच्यापर्यंत पोहोचतील. बघा, आता तुमची दहावी झालेली आहे, यानंतर तुम्हाला जायचं आहे polytechnicला. पण polytechnicला जाण्यासाठी काही काही documents गरज आहे. मग ते documents कोणते कोणते आहेत आणि आपल्या कॅटेगरीनुसार जे काही documents आहेत ते मी आज सांगणार आहे. ओके, मग जे काही तुम्हाला सगळी माहिती परफेक्ट देणार आहे, मग जोपर्यंत व्हिडिओ चालणार आहे तोपर्यंत तुम्ही कुठे जाऊ नका, वन बाय वन सगळं बघा, म्हणजे तुमचे डाऊट काय होतील, क्लिअर होतील. बघा, आता आपली कॅटेगरी आहे, तर मग registration करण्यासाठी आपल्याला काय काय डॉक्युमेंट लागतात आणि व्हेरिफिकेशनसाठी काय काय लागतात आणि admission घेण्यासाठी काय काय लागणार, हे सगळे वन बाय वन तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, registration registration करण्यासाठी जास्त काही डॉक्युमेंट लागत नाहीत, पण जे काही रिझर्व्ह कॅटेगरी आहेत त्यासाठी थोडेसे जास्त डॉक्युमेंट लागतात. मग ते documents कोणते कोणते आहेत ते मी आज सांगणार आहे. हा बघा, आता open categoryमध्ये जर असाल, आता दोन कॅटेगरी आहेत, एक आहे रिझर्व्ह कॅटेगरी. आता रिझर्व्ह म्हणजेच काय, सगळ्या जे काही कॅटेगरी आहेत, जे काही कास्ट आहेत, म्हणजे आपली जात, मग त्या जातनुसार ज्यांना काही सगळ्यांना रिझर्वेशन असतो, कोणाला किती टक्के, कोणाला किती टक्के, यानुसार जे काही documents लागतात, मग ते documents कोणते कोणते आहेत ते सांगणार आहे. त्यानंतर open category बघा, open कॅटेगरीमध्ये जे काही कास्ट येतात त्याच्यामध्ये बघा, openमध्ये मराठा येतो, त्याच्यानंतर मुस्लिम येतो, असे जे काही कास्ट आहेत यासाठी काय काय आहेत. मग रिझर्व जे काही रिझर्व आहे याच्यामध्ये ओबीसी सुद्धा येते. मग त्या ओबीसी कास्टला जर ओबीसी मधून घेतलात तर काय फायदा येतं आणि open मधून घेतलात तर काय फायदा येतं, काही नुकसान पोहोचणार आहे का, हे सगळी गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. मग बघा, आता वन बाय वन बघूयात. आपण अगोदर open बघूयात, कारण openला कमी documents लागतात. मग ते openसाठी काय काय लागणार आहेत बघा. आता तुमची दहावी झालेली आहे, अगोदर काय घेऊ आपण, open कॅटेगरीला जे काही documents लागणार आहेत ते documents घेणार आहोत. बघा, आता openसाठी बघू, तुमची दहावी झालेली आहे, मग दहावी झालेली आहे, मग दहावीच्या नंतर तुमच्याकडे काय काय documents असतात, एक तर टीसी असते, बरोबर, आणि त्यानंतर काय असते, मार्क मेमो. मग त्यानंतर तुमच्याकडे आधार कार्ड अवेलेबल असतो, आधार कार्ड असते, टीसी असते आणि मार्क मेमो असते. मग कोणाकडे हा एवढ्या गोष्टी राहतात. मग कोणाकडे नॅशनॅलिटी नसते, कोणाकडे असते, कोणाकडे डोमिसाईल नसते, कोणाकडे असते. मग काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत ते बघा. जर तुम्ही open कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला सर्वात अगोदर मार्क मेमो दहावीचा लागेल, दहावीचा काय तुमचा मार्क मेमो लागेल, आणि त्यानंतर तुमची टीसी लागेल. मग टीसी का बरं, जे काही तुमचा ट्रान्सफर सर्टिफिकेट आहे यावरतीच तुम्हाला कुठं कुठं ऍडमिशन घ्यायचं आहे हे ठरवलं जात असतं आणि आपल्याकडे एकच असते. मग त्यानंतर दहावी पासची काय लागणार आहे तुम्हाला? T C. त्यानंतर नेक्स्ट आहे नॅशनॅलिटी. आता नॅशनॅलिटी म्हणजेच काय, आपण भारतीय आहोत का याचा पुरावा देण्यासाठी तुम्हाला लागणार आहे नॅशनॅलिटी. मग नॅशनॅलिटीसाठी बघा का कुठे अर्ज अर्ज करावा लागतं, तहसीलमध्ये. मग तुम्हाला काय नसणार आहे, नॅशनॅलिटी लागणार आहे. मग नॅशनॅलिटी एक काढून घ्यावं लागेल. त्यानंतर एक पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे, जेणेकरून की तुमचं जे काही आता रजिस्टर केलं जात असतो तेच तुमच्या शेवटपर्यंत जे काही डिप्लोमा होईल तोपर्यंत तोच फोटो लागणार आहे. तर त्यासाठी काय आहे, एक फोटो लागणार आहे तुम्हाला. मग ते फोटो कशासाठी, पासपोर्ट साईज फोटो. आणि त्यानंतर सिग्नेचर लागणार आहे कॅन्डिडेटची. आता कॅन्डिडेट म्हणजेच कोण, की ज्याला ऍडमिशन घ्यायची आहे मग त्याची सिग्नेचर लागणार आहे. ओके, मग सिग्नेचर झाला, फोटो झाला, नॅशनॅलिटी झाला. आणि बघा नॅशनॅलिटी किंवा बर्थ सर्टिफिकेट. आता इथं बघा डेट ऑफ बर्थ सर्टिफिकेट असतो ना आपला, डेट ऑफ बर्थ सर्टिफिकेट ते एक लागेल किंवा नॅशनॅलिटी लागेल की याच्यासाठी. किंवा जर तुमच्याकडे टी सी वरती भारतीय लिहिलेला असेल तर ते सुद्धा चालेल. काय तुमच्याकडे भारतीय जर लिहिलं असेल तर ते सुद्धा काय चालून जाऊ शकतं, कारण आपल्याला भारतीय आहोत याचा पुरावा देण्यासाठी आपल्याला लागते टी सी. आणि नेक्स्ट आहे डोमिसाईल. मग डोमिसाईल म्हणजेच काय, जे काही तुम्ही तहसीलदारापासून भेटतो, म्हणजे सब डिव्हिजन ऑफिसर जे आहे तिथून तुम्हाला भेटलं जात असतं, तहसीलचा रहिवासी म्हणतात, मग त्यालाच म्हणतात डोमिसाईल. ओके, ते एक लागलं जात असतं. मग यानंतर सर फीस किती आहे, मग एम एस बी टी ची फीस आहे तुम्हाला चारशे सहा रुपये. किती, चारशे सहा रुपये हे तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशनची फीस आहे. जर जवळच्या कॉलेजमध्ये जाऊन जर तुम्ही घेतलात तर एवढी फीस घेणार आहेत. आणि जर तुम्ही नेट कॅफेवरती गेलात तर तिथे शंभर दीडशे दोनशे रुपये एक्स्ट्रा घेणार आहेत. पण जवळच्या कॉलेजमध्ये गेलात तर तिथं तुम्हाला कुठलीच फीस लागणार नाही. हे झाले काय तुम्हाला open category. मग राहिला आता फीस पाहण्याची सोय, म्हणजे आता ज्यांना किती किती फीस आहे, ओपनला फीस काय असणार आहे हे सांगणार आहे. बघ आता ओपन कॅटेगरीला फीस किती आहे त्या त्या कॉलेजवरती डिपेंड असतं. पण यासाठी जर आपला इन्कम हा सात लाखाच्या आत असेल किंवा आठ लाखाच्या आत असेल तर तुम्हाला पंजाबराव देशमुख म्हणून एक शिष्यवृत्ती आहे, ती शिष्यवृत्ती भेटत असते, जेणेकरून की तिथे राहण्याचा खाण्याचा जो काही भत्ता लागणार आहे ते देण्याचा प्रयत्न करत असते. किंवा तुमचे जे काही वडिलांची जमीन आहे ती अल्पभूधारकमध्ये असायला पाहिजे, की ते पाच एकरपेक्षा कमी जर असेल तर त्या शिष्यवृत्तीचा लाभ तुम्हाला घेता येत असतो. किंवा आपल्या वडिलांकडे किंवा आपले जे काही इन्कम सर्टिफिकेट ज्याच्या नावावरती काढतो मग त्याकडे जर रोजगार हमी योजनेचं जे काही कार्ड असणार आहे ते जर असेल, बांधकाम विभाग असेल किंवा कुठलेही असेल किंवा जॉब कार्ड असेल तर त्यावरून सुद्धा तुम्हाला पंजाबराव देशमुख ही शिष्यवृत्ती भेटत असते. आणि जर लेबर कार्ड जर असेल आपल्या आई वडिलांकडे तर त्याचे वेगळे वीस हजार रुपये एका वर्षासाठी भेटत असतात. मग तुमचं जर शिक्षण घ्यायचं असेल तर जवळपास open category असेल तरी फ्री मध्ये होत असतो. मग पंजाबराव देशमुख ही शिष्यवृत्ती किती भेटते तुम्हाला, एका वर्षाला अडतीस हजार रुपये भेटते. किती, अडतीस हजार रुपये. आणि त्यानंतर जर लेबर कास्टमध्ये आपले लेबर कार्ड जर असेल आपल्या वडिलाकडे, आई वडिलाकडे, तर त्याचे वीस हजार म्हणजे पन्नास हजार रुपये तुम्हाला भेटत असते. साठ जवळपास साठ हजार रुपये भेटत असते आणि कुठल्याही कॉलेजची फीची पन्नास हजारच्या आसपास असते. ठीक आहे, यावरून तुम्हाला शिक्षण घेता येत असतो. हे झालं ओपन कॅटेगरीसाठी एवढे documents लागतात, मग registration एवढेच लागतात. मग त्यानंतर तुम्हाला काय फॉर्म भरण्यासाठी इन्कम सर्टिफिकेट सुद्धा काढून घ्यावा लागेल आणि जर इन्कम सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला शिष्यवृत्ती भेटणार नाही. पण आता सध्या तरी इन्कमची गरज नाही, आता सध्या तरी इन्कमची गरज आहे का नाही. registration तुम्हाला कुठलीच गरज लागणार नाही. मग ते लागणार आहे तुम्हाला कधी ॲडमिशन झाल्याच्या नंतर एक दोन महिन्याच्या नंतर जेव्हा तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म अप्लाय करता त्यावेळेस लागणार आहे. ठीक आहे, एवढी माहिती झाली ओपन कॅटेगरीसाठी. जर व्हिडिओ आवडला असेल, सगळं काही समजलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि यानंतर अजून तुम्हाला कुठे काही डाऊट असेल तर कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. जे काही तुम्हाला सांगायचं असेल किंवा विचार असेल तर तुम्ही डायरेक्ट काय करू शकता, जे काही आपलं पेज आहे त्यावरती नंबर दिलेला आहे आणि त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. Thank you, take care, bye bye.